नमस्कार, मी शुभांगी शिवगुरु कृपा या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला माझ्या माहेरचं जागृत असं देवस्थान श्री सिद्धेश्वर मंदिर व शिवगुरु महाराज मंदिर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे, जी की सत्य घटनेवर आधारित आहे. जर आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. गावामध्ये तर तशी भरपूर मंदिर आहेत, पण जागृत म्हटलं की शिवगुरु महाराज आणि महादेव यांच्या मंदिराचा उल्लेख होतो. महादेवाच्या मंदिराविषयी सांगायचं झालं तर महादेवाच्या मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. तसेच महादेवाच्या मंदिरासमोरच बारव आहे. त्या बारवातील पाण्याला विशिष्ट असं महत्त्व आहे की श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी काशीचं पाणी येतं असं आमच्या गावातील मंडळी सांगतात. खूप पवित्र मानलं जातं ते पाणी. महादेवाच्या मंदिराशेजारीच आणखीन दुसरे तीन चार छोटी छोटी मंदिरं आहेत, ज्यामध्ये गणपती तसेच खंडोबा व नृसिंहाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिराच्या अगदी समोर शिवगुरु महाराजांचं मंदिर आहे. आपण पहिल्यांदा महादेवाच्या मंदिराविषयी बोलूयात. तर महादेवाच्या मंदिराचं खास असं वैशिष्ट्य म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर साप चावला असेल तर त्याला दवाखान्यात न नेता मंदिरात टाकायचे आणि तो माणूस पूर्णपणे बरा व्हायचा. तीन दिवस राहिल्यानंतर त्याचं विष उतरून जायचं व तो व्यवस्थित व्हायचा. आमच्या इकडे साप चावला याला पान लागलं असंही म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या मंदिरात, शिवाच्या मंदिरातील गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेश नाही, गाभाऱ्याच्या बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. तर काही ठिकाणच्या रूढी परंपरा असतात आणि त्या जोपासल्या जाव्यात असं मला वाटतं. बाकी जे त्याचं मन आहे. शिवांची यात्रा महाशिवरात्रीला भरते. तसेच श्रावण महिन्यातही मोठ्या संख्येने भाविक भक्त आनंदाने येतात. विशिष्ट अशी पूजा म्हणजे सोमवार, गुरुवार आणि अमावस्या, पौर्णिमा विशिष्ट असे सण असतील त्या दिवशी केली जाते. त्यामध्ये घर घालणं, महादेवाला घर घालणं असं बोलतात, ज्यासाठी लोकांचे नंबर हे वेटिंगला असतात. वर्ष वर्ष ते नंबर येत नाहीत, त्याच्यासाठी दोन दोन तीन तीन वर्षाचे नंबर लागलेले असतात. मग त्याच्यामध्ये खाऊच्या पानाचं, परत चंदनाच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलाचं असं ते घर घातलं जातं. त्या पूजेला पण खूप महत्त्व असतं. आता आपण शिवगुरु महाराजांविषयी बोलूयात. शिवगुरु महाराजांच्या मंदिरातील समाधी ही शिवगुरु महाराजांची समाधी ही संजीवनी समाधी आहे. शिवगुरु महाराज हे मूळचे काशीचे, पण त्यांच्या गुरुने त्यांना सांगितलं की तू दंडकारण्यात चिखली येथे शिवमंदिरात राहून शिवांची सेवा कर.
गुरुच्या आदेशानुसार शिवगुरु महाराज काशी सोडून चिखलीत आले व शिव मंदिरात बारा वर्ष राहिले. त्यांनी खूप तप साधना केल्या, लोकांचे प्रश्न सोडवले, शिवांची सेवा केली व गावकऱ्यांच्या व त्यांच्या शिष्याच्या आग्रहाखातर त्यांनी काशीस न जाता चिखलीमध्ये संजीवनी समाधी घेतली. आता शिवगुरु महाराजांच्या मंदिराचं खास असं वैशिष्ट्य म्हणजे एखाद्या जर व्यक्तीला भूतबाधा झाली असेल किंवा करणी काळी जादू म्हणतो ना ती झाली असेल तर त्या मंदिरात राहिल्यानंतर पूर्णपणे बरी होते. आमच्यावरतीही असं वाईट शक्तीचा प्रभाव होता जो की मंदिरात राहिल्यामुळे पूर्णपणे बरा झाला. शिवगुरु महाराजांची यात्रा ही चैत्र पौर्णिमेला भरते. तसेच मोठ्या उत्सवाने भाविक भक्त येतात व आनंद घेतात. तुम्हीही अवश्य एकदा चिखलीला भेट द्या व स्वतः अनुभव घ्या. तर एवढं बोलून मी इथेच थांबते. श्री शिवगुरु हर हर महादेव.